मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय श्री महाकाल. तर मित्रांनो, धनत्रयोदशीच्या दिवशी आपल्याला कुबेर पोटली कशी बनवायची तर आपण ती जानकारी घेऊन घेऊया. तर धनत्रयोदशीच्या दिवशी आपल्याला 18/10/2025 प्रदोष कालावर आपल्याला कुबेरची पोटली कशी बनवायची आहे तर आपण ते जाणून घेऊया. जर आपण धनत्रयोदशीच्या दिवशी कुबेर पोटली बनवली तर आपल्या घरात वर्षभर धनधान्य आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद राहतो. तर कुबेर पोटली असा छोटा एक लाल कपडा घेऊन यायचा, त्याची पिशवी करायची आणि कुबेर पोटलीमध्ये आपल्याला थोडेसे धने, थोडेसे तांदूळ, 1 रुपयाचा सिक्का, एक कापूरची वडी, एक हळदीचं हळकुंड, एक 5 गोमती चक्र, 5 पिवळ्या कवड्या असं आपल्याला ही पोटली सिद्ध करायची. तर सिद्ध आपल्याला कोणत्या मंत्रांनी करायची आहे? तर आपल्याला सिद्ध कुबेर मंत्रांनी, महालक्ष्मीच्या मंत्रांनी, विष्णू सहस्रनाम विष्णूच्या मंत्रांनी करायचे. 108 वेळा विष्णू गायत्री मंत्र, 108 वेळा लक्ष्मी गायत्री मंत्र, 108 वेळा कमलात्मक मंत्र. तर विष्णू गायत्री मंत्र तुम्ही सोपे मंत्रसुद्धा जे लवकर लवकर होतील, दिवाळीत सर्वांना खूप कामं राहतात तर छोटे मंत्रसुद्धा बोलू शकता. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, विष्णू मंत्र 108 वेळा, विष्णुवे नमा, ओम नारायणाय नमा, ओम लक्ष्मी नारायणाय नमः असा कोणताही एक मंत्र. श्री स्वामी समर्थ सुद्धा विष्णू रूप आहेत, तर तुम्ही श्री स्वामी समर्थ मंत्र सुद्धा एक माळ करू शकतात. लक्ष्मी गायत्री मंत्र बोलू शकतात. लक्ष्मीचा ओम श्रीम नमः या मंत्राचा जप कमलगट्ट्याच्या मणी माळेवर या स्फटिकच्या माळेवर सुद्धा 108 वेळा लक्ष्मीचा मंत्र म्हणू शकता. कमलात्मक मंत्र बोलू शकता, कारण की कमलात्मक मंत्र हा खूप पॉवरफुल राहतो. आणि कुबेर मंत्र ओम यक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्याधिपतये धनधान्य समृद्धी मे देही देही दापय स्वाहा असा हा मंत्र कुबेरचा बोलून आपण अशी ही पोटली करून भगवान श्रीकृष्णाजवळ, बाळकृष्णाजवळ, विष्णूजवळ, लक्ष्मी मातेसमोर अशी लक्ष्मी नारायण समोर ठेवून आपल्याला रात्रभर तिथंच ठेवायची आहे. आणि सकाळी मग आपल्या लॉकरमध्ये लॉकरला स्वस्तिक काढायचं लाल कलरने आणि स्वस्तिक काढून ही कुबेरची पोटली वर्षभरसाठी आपल्याला स्थापित करून द्यायची. तर धनत्रयोदशीच्या दिवशी तुम्हाला ही कुबेर पोटली बनवायची आहे. याच्याने वर्षभर धनधान्याचे आगमन राहील. आणि आपल्या दरवाजाजवळ सुद्धा आपल्याला अगोदर दिवा लावून घ्यायचा आहे धनत्रयोदशीच्या दिवशी, की अगोदर दरवाजापासून माता लक्ष्मी येते म्हणून हळदीचं लेपन आपल्याला धनत्रयोदशीच्या दिवशी नक्की करायचं आहे. त्या दिवशी कोणाचं मन दुखवायचं नाही, उन्हं कोणाशी बोलायचं नाही, मांसाहार टाळायचा आहे. तर सर्वांनी धनत्रयोदशीच्या दिवशी ह्या काही गोष्टी टाळायच्या आहे की जेणेकरून आपल्याला संपूर्ण धन प्राप्तीसाठी जे काही उपाय करू तर आपल्याला त्याचे पुण्यफळाची प्राप्ती अधिक काही खूप कोटी गुणाने भेटेल. तर या दिवशी नखे काढायचे नाही, दाढी वगैरे करायची नाही, मांसाहार खायचे नाही आहे. तर या गोष्टी तुम्हाला टाळायच्या. या दिवशी दूध दही कोणाला द्यायचे नाही आहे, पैसे कोणाला द्यायचे नाही. तर या गोष्टी तुम्हाला नक्की टाळायच्या आहे. तर अशी ही छोटीशी पोटली तुम्हाला करून घ्यायची आहे. तर मला अशी आशा आहे की तुम्हाला ही छोटीशी पोटलीची जानकारी आवडली असेल. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.